नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुनर्जन्म खरंच असतो का? भगवान श्रीकृष्ण काय सांगतात ते एकदा अवश्य वाचा. चला तर मग पाहूया. सर्वांचा पुनर्जन्मावर विश्वास बसत नाही, परंतु आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आत्मा पुन्हा जन्म घेतो. म्हणजेच पुढील जन्म घेऊन इथेच मिळेल याची खात्री नसते. कारण आपल्या धर्मग्रंथामध्ये फिरून झाल्यानंतर आत्म्याला मोक्ष मिळतो कोणी सांगू शकत नाही. परंतु एका जन्मात प्रवेश केल्यावर मला अशी अशीच मागणी करेल म्हणून म्हणूनच पुनर्जन्म ही संकल्पना उदयास आली. म्हणजे मरणाच्या फेऱ्यातून सुटका होईल. या जन्मात पहिल्याच्या पहिल्याच्या फेऱ्यातून सुटका होण्यासाठी आपण आपल्या आपल्या कर्मानुसार वेगवेगळा जन्म मिळत असतो. आपण आज जे काही चांगले वाईट कर्म करत असतो तोच जब जन्म प्रारब्ध म्हणून आपल्याला पुढील जन्मास मिळत असते. आपण मागील जन्मात असे कर्म केले असेल, चांगले किंवा वाईट, त्याचप्रमाणे या जन्मात आपल्याला सुख व दुःख उपभोगायला मिळतात. कर्माचे फल भोगावे लागतात. ते या जन्मात भोगले गेले नाही तर त्यासाठी पुढील जन्म घ्यावा लागतो, परंतु तो हिशोब पूर्ण करावाच लागतो. मनुष्य मायेत अडकतो व पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतो. मनुष्याच्या वासना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होतच नाही. त्याची प्रवृत्ती कशी आहे, काहीही मिळाले तरीही पुन्हा पुन्हा त्या भेटीची ओढ लागते. मनुष्याचे थोड्या म्हणते समाधान होत नाही, अजून मिळावे अजून मिळावे अशी अपेक्षा असते. मग मनुष्य मृत्यूसमयी समाधानाने व भरल्या मनाने देह सोडत नाही. कोणत्या ना कोणत्या गोष्टीत व्यक्तीचे मन गुंतलेले असते. मग ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी मग ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी आत्म्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. परंतु खरे तर पुनर्जन्म दुःखाचा सागर आहे. कारण पुनर्जन्म प्राप्त झाल्याने आत्मा पुन्हा यम पडते. त्यांच्या हातून विविध समस्या सुटका मिळवण्यासाठी पुन्हा पापकर्म घडतात. म्हणून मृत्यूजवळ आल्यानंतर आपल्या इच्छा अपेक्षा राहू नयेत यासाठी भगवंत आपल्याला आत्मज्ञान देतात. नामस्मरणाची चिठ्ठी आपल्याला आपल्या हातात देतात. त्यामुळे आपण या जन्माच्या फेऱ्यातून सुटू शकतो व मोक्षाची प्राप्ती होऊ शकते. म्हणूनच माणसाने चांगले कर्म केले पाहिजे, देवाचे नामस्मरण केले पाहिजे. अशा प्रकारे आपण पाहिलं पुनर्जन्म खरंच असतो का, भगवान श्रीकृष्ण काय सांगतात हे देखील आपण पाहिलं. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.